गतिमान फिरणाऱ्या चाकाप्रमाणे देशाचाही विकास गतिमान व्हावा, तसेच देशातील प्रत्येक गाव शहर जोडलं जावं, तसेच बेरोजगार चालकांना रोजगार देणे, विमा योजना, श्रम योजना, तसेच कायदेविषयक मार्गदर्शन करणे, तसेच शासकीय योजनांची माहिती देणे अशा विविध उद्देशाने भारतीय जनता पार्टी प्रणित नवभारतीय शिववाहतूक संघटना उभारण्यात आली आहे. या संघटनेच्या माध्यमातून देशातील वाहतूकदारांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्याचे पारदर्शी काम देखील करण्यात येते. तसेच वाहतूक क्षेत्रात जे लोक काम करतात त्यांच्या मुलामुलींच्या करिअरवर देखील काम केले जाते. ही संघटना महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष माननीय हाजी अराफत शेख यांनी उभारल्याने केंद्रातील भाजप सरकारकडून मोठी मदत मिळणार आहे. भाजप प्रणित नवभारतीय शिववाहतूक संघटनेच्या कार्याची साखळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभारण्यासाठी तसेच भाजप ट्रान्सपोर्ट सेलचे कार्य वाढवण्याच्या दृष्टीने पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. नवभारतीय शिववाहतूक संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी गोविंद बन्सीलाल हुरकट यांची निवड करण्यात आली आहे. तर प्रदेश सहचिटणीसपदी माननीय अब्दुल शफीक अब्दुल रफीक यांची देखील निवड करण्यात आली आहे. माननीय गोविंद हुरकट यांना संघटनेचे सर्वेसर्वा अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष माननीय हाजी अराफत शेख आणि माहिती व तंत्रज्ञान मंत्री माननीय आशिषजी शेलार यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. गोविंद हुरकट यांचा सन्मान संघटनेचे अध्यक्ष आणि अल्पसंख्याक आयोगाचे प्रदेशाध्यक्ष माननीय हाजी अराफत शेख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, परिवहन मंत्री माननीय प्रतापराव सरनाईक, माहिती व तंत्रज्ञान मंत्री माननीय आशिषजी शेलार, माननीय राम कदम, भाजपच्या वरिष्ठ महिला नेत्या माननीय चित्राताई वाघ, माननीय अर्जुन खोतकर, माननीय विक्रांत पाटील आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.